अगं ऐक ना, अगं ऐक ना, अगं ऐक ना, हे घे.
मला सगळं ऐकू येतंय, पण तुम्हालाच काही दिसत नाहीये.
काय?
ते बघा.
हं? अरे बापरे, आता हे काय?
अहो, मतांवर डोळा ठेवून लाडक्या योजनांसाठी आणि लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी भरमसाठ कर्ज काढत सुटलेत. तब्बल नऊ लाख कोटींचं कर्ज झालंय, त्याचाच बोजा या उद्याच्या पिढीवर.
आता कसं होणार यांचं?
हो ना.
आता मशालीला पर्याय नाही.
मी बाळासाहेबांची मशाल.
आता घ्या हाती मशाल.